21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी निराधार आणि श्रावणबाळ या योजनेतील लाभार्थ्यांना गेली 3-4 महिन्यांपासून लाभ मिळाला नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनांमध्ये अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत, ती मंजूर करावीत. त्यांच्या उत्पन्नाच्या दाखल्याची अट 21,000 ऐवजी 50,000 करावी अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. याविषयी अपंग संघटनेचे जालिंदर लहामगे, संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष गजेंद्र अभंग यांनी माहिती दिली आहे.
संजय गांधी निराधार योजना जी आहे, दिव्यांग बांधवांचे 3 ते 4 महिने झाले, अजूनपर्यंत संजय गांधीचे पैसे मिळालेले नाही. ते तातडीनं मिळावा यासाठी आज माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबेंच्या उपस्थितीमध्ये आज प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
प्रांत साहेबांना भेटून आम्ही आज एक निवेदन तयार केलेलं आहे. त्या निवेदनामागचं कारण समजून घेतलं पाहिजे. मी पण संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष होतो आणि प्रकरणं कशी सोडवायची, गोरगरीब लोकांची कशी कामं करायची हे आम्ही चांगल्या पद्धतीनं नामदार बाळासाहेब थोरात असतील, डॉक्टर तांबे साहेब असतील, सत्यजित तांबे असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं संजय गांधी निराधार योजनेचं काम केलेलं आहे. ते काम करत असताना अनेक छोट्या मोठ्या अडचणी होत्या. त्यावेळेस 15,000पर्यंत उत्पन्नाची मर्यादा, वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 15,000 होती. त्यानंतर आम्ही 21,000पर्यंत केली आणि आता आमची एक मागणी आहे, 21,000च्या ऐवजी ते 50,000पर्यंत वार्षिक उत्पन्नाची मर्यादा ठेवावं असं आम्हाला सर्वांना वाटतं. आणि खरोखर खरोखर अतिशय अडचणीमध्ये असलेले वृद्ध वयस्कर लोक जे अपंग अंध आहेत त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे. त्यांना महिन्याला जे औषध उपचारासाठी पैसे लागतात त्यासाठी त्यांना पैसे नाही आहे आणि ते त्या पद्धतीनं सारखा पाठपुरावा करता तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, इथं हेलपाटे मारून ते थकतात.
तिथं गेल्यानंतर ती जिन्यानी वर जावं लागतं, परत खाली येतात, ती व्यवस्थित उत्तरं मिळत नाही. येतीन 8 दिवसात, येतीन 10 दिवसात, असं करून करून ते जवळजवळ 3-4 महिने होत आले, त्यांच्या अकाउंटला अजूनपर्यंत पैसा आलेला नाही आहे. आणि ती बिचारी लोकं यांच्याकडे त्यांच्याकडे हात पसरतात, आमचे पैसे येणार आहे अकाउंटला, आम्हाला 500-600 रुपये द्या गोळ्या औषधाला आणि नंतर मग आम्ही तुमचे पैसे देऊ. अशा पद्धतीनं अतिशय बिकट अवस्था ते सर्व पूर्ण कॉलेज झालेलं आहे. आणि आम्ही ह्याद्वारे आम्ही निवेदन देतो, त्याकरताच निवेदन देतो. हे निवेदन देण्याचं मागचं कारण आता मी सर्व सांगितलेच आहे. खरोखर अतिशय प्रामाणिकपणे त्यांना इतकी म्हणजे ते निराधार ह्या योजनेचंच नाव निराधार आहे आणि ते खरोखर निराधार आहे. त्यांना रोजचं खायचं काय प्यायचं काय ह्या परिस्थिती अतिशय वाईट असल्यामुळं आम्ही सर्वांनी ते प्रांत साहेबांना निवेदन दिलं आहे. आम्ही दुर्गाताईंच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी शासनाने त्याचं सर्व एक
950 नावं पेंडिंग आहेत. नवीन नावं.
जवळजवळ आता नवीन प्रकरणं 950 नावं पेंडिंग राहिलेली आहे आणि लवकरात लवकर मिटिंग करून प्रांत तहसीलदार यांना अधिकार आहे, जर कमिटी नसेल तर ते कारण सांगत असेल कमिटी नाही, पण ते स्वतः मिटिंग घेऊ शकता आणि ह्या प्रकरणं मार्गी लावू शकता असं आम्हाला वाटतं. ज्यावेळेस म्हणजे आम्ही काम करत असताना या सर्व बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊन आम्ही लोकांच्या गरजा वेळेवर पूर्ण केल्या शासनाच्या मागं लागून. आता हे विरोधी सरकार असल्यामुळं त्यांना प्रत्येक प्रत्येक गोष्टीकडं बारीक लक्ष देता येत नाही. ते फक्त ठोस ठोस फक्त हे म्हणजे काय नाही, जाहिरातीचं सरकार असून ते फक्त जाहिराती करतं आणि मोठमोठ्या योजनांचं जाहीर करतं, त्या पद्धतीनं काम होत नाही.
याप्रसंगी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना निवेदन दिलं गेलंय. यावेळी दिलीप पुंड, विश्वास मुर्तडक, सुभाष दिघे, विशाल बोऱ्हाडे, काँग्रेस शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, रमेश नेहे, किशोर पवार, बाळासाहेब पवार, वसीम शेख, नितीन अभंग, शैलेश कलंत्री, निखिल पापडेजा, नूर मोहम्मद शेख, किशोर टोकसे, विलास मोहिते, दशरथ भुजबळ, जालिंदर लहामगे, विजय उदावंत यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.